शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरे तसेच राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
परंतु एका बाजूला पैसे कुठून आणणार बोलणार, एका बाजूला योजनेला विरोध करणार आणि दुसऱ्या बाजूला काल त्यांचा वचननामा जो झाला गॅरंटी, त्याच्यामध्ये दीड हजाराचे तीन हजार रुपये बहिणींना देणार. मग तुम्ही काय पैशाचा पाऊस पडणार आहात का? तेव्हा तिजोरीवर ताण येणार नाही का? त्याच्यामुळं केवळ राजकीय उद्देशानं ते बोलतायत. एका बाजूला विरोध करायचा, दुसऱ्या बाजूला कार्यालयांमध्ये आपले फोटो लावून योजनेचे फॉर्म भरून घ्यायचे. नाना पटोले, सुनील केदार यांचा कार्यकर्ता असणारा कोर्टात जाणार, लाडक्या बहीण योजनेला विरोध करणार. त्याच्यामुळे यांचं असलं रूप राज्यातल्या जनतेसमोर, माझ्या महिला बहिणींसमोर आलेलं आहे. आणि याच महिला बहीण भगिनी आपला आशीर्वाद महायुतीला देऊन पुन्हा त्या ठिकाणी वाढीव रकमेसहित आपल्याला योजनेतनं मिळणारी मदत शाश्वत करणार आहेत, अशा प्रकारचा पूर्ण विश्वास आहे. कारण जर महाविकास आघाडी आली तर योजना चालेल की नाही, योजना बंद पडेल, अशा प्रकारची एक भीती महिलांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. कारण यावर विश्वासच त्यांच्यावर नाही महाविकास आघाडीवर. त्यामुळे निश्चितच या महिला बहिणींचा आशीर्वाद आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. महिला बहिणींचं झाल्यावर भावांचं काय, भावांकडे लक्ष नाही, म्हणजे शोधत बसायचे त्रुटी काय मिळतात. परंतु त्याच भावांसाठी त्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी सहा हजार, दहा हजार, आठ हजार, दहा हजार अशा प्रकारची योजना आणले. आता बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी प्रतिमहा पैसे देणार आहोत. त्यामुळे युवकांची काळजी घेतली, शेतकऱ्यांची तर घेतलीच आहे. केंद्राचे सहा हजार रुपये शेतकरी सन्मान योजनेचे, त्यामध्ये राज्य सरकारनं सहा हजार त्या ठिकाणी टाकून आज बारा हजार रुपये शेतकऱ्याला आपण त्या ठिकाणी देतोय.
वीज बिल माफीचा, कृषी पंपांचा निर्णय देवेंद्रजींनी घेतला. पाटबंधारे विभागामध्ये जवळपास एकशे सात सुप्रमाणा जे सिंचन प्रकल्प रखडलेले होते महाराष्ट्रातले, मग उत्तर महाराष्ट्रातला नारपार असेल, वैनगंगा पैनगंगा विदर्भातला असेल, मराठवाड्यातला वॉटर ग्रीड असेल किंवा कोकणचं पाणी वर उचलून आणण्याचा, या सगळ्या प्रकारांना प्रकल्पांना गती दिली. म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना केवळ सहा सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी सिंचन प्रकल्पांना होत्या आणि तेव्हा स्वतः त्यांचे पाटबंधारे मंत्री जयंत पाटील परेशान असायचे की उद्धवजी सही करत नाही, फाईल क्लिअर होत नाही. आणि अशा एकशे सहा प्रकल्पांना त्या ठिकाणी आपण मंजुरी दिली, कामं गतीनं त्या ठिकाणी सुरू आहेत. एकंदर कामगारांसाठी सरकार काम करतंय, स्वनिधीच्या माध्यमातून मदत होते, रिक्षावाल्यांसाठी महामंडळ आहे, छोट्या मोठ्या समाजांची जी महामंडळ आहेत, जो गरीब उपेक्षित वंचित आहे त्यांची सरकार काळजी घेत आहे. एका बाजूला मोठे प्रकल्प इन्फ्रास्ट्रक्चर आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करतंय. मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक या राज्यामध्ये येते. आपण बघाल, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार होतं तेव्हा उद्योगधंद्यामध्ये कर्नाटक आपल्या पुढे होतं, गुजरात आपल्या पुढे होतं, परंतु आज गुंतवणूकमध्ये जवळपास देशाची पन्नास टक्क्यापेक्षा जास्त बावन्न टक्के अशा प्रकारची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामुळे याच्यातनं मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळं बेरोजगार तरुणाच्या हाताला सुद्धा काम मिळणार नाही अशा प्रकारे महायुतीच्या सरकारचा एक वेगळा विश्वास आणि आशा जनतेच्या त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे पुन्हा दोन वर्षात प्रगतीकडे जाणारा आपला महाराष्ट्र आणखी गतीनं पुढे जावा यासाठी महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे या ठिकाणी आम्हाला पाठबळ देईल असा विश्वास आहे.